Geo Marathi, ते धडक ते धडक.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. 14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रचारासाठी ताकदीने यंत्रणा सज्ज झाली आहे. शाहूनगर परिसरातून राष्ट्रवादीने प्रचार यंत्रणेला जोरदार सुरुवात केली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते पंकज दबडे यांनी भाजप आणि शिवसेनेवर गंभीर आरोप केलेत. विट्यात पाटील आणि बाबर गटात सेटलमेंट असल्याचा गंभीर आरोप पंकज दबडे यांनी केलाय. पंकज दबडे यांच्या या गंभीर आरोपामुळे विट्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. विट्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रचारासाठी ताकदीने यंत्रणा सज्ज झाली असून शाहूनगर परिसरातून राष्ट्रवादीने प्रचार यंत्रणेला जोरदार सुरुवात केली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते पंकज दबडे यांनी भाजप आणि शिवसेनेवर गंभीर आरोप करत विटा शहरात मोठी खळबळ उडवून दिली आहे. विट्यात पाटील आणि बाबर गटात सेटलमेंट असल्याचा गंभीर आरोप पंकज दबडे यांनी केला आहे. पंकज दबडे यांच्या या गंभीर आरोपामुळे विट्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे.
आज विवेकनगरमध्ये दत्त मंदिरा येथे प्रभाग क्रमांक 8 येथे प्रचाराचा नारळ फोडला आहे आम्ही. आता आमच्या शाहूनगरमध्ये मी स्थानिकच आहे. आमच्या इथल्या प्रचार नारळ करताना काल परवा तुम्ही बघितलं की प्रचाराला काय मुद्दे गायबच झालेत.
माझ्या आमदार सदाभाऊंनी सांगितले 27-0 करणार. काल आमदारांनी प्रेस घेतली 27-0 करणार. लोकांचे पार्किंगचा मुद्दा ह्यांनी काय कुठं काढला नाही. स्वच्छता लेडीज नाही ह्याचा काय मुद्दा ह्यांनी काढला नाही. पाणी वेळेत येत नाही ह्यांनी मुद्दा काढणार ते म्हणजे सत्ता ह्या 50 वर्ष झाले त्यांनी मुद्दा काय राजकारण त्यांनी केलं आहे. म्हणजे लोकांची मूलभूत सुविधा आहे त्या तो मुद्दा ह्यांनी डायव्हर्ट केला आहे. दोघांचं सेटलमेंट राजकारण चालू आहे. तुम्ही उमेदवार आहे बघा, 9 घरात 20 उमेदवार आहेत आता, म्हणजे ह्यांना सहजसामान्य उमेदवार मिळत नाहीत का? त्यामुळं हे सगळी नगरपालिका दोघांचं ठरवून चाललं आहे. कुणी घ्यायचं वरचं कुणी खालचं घ्यायचं वाटून चाललं आहे. जे नको आहे त्यांना बरोबर आता पाडणार. तुम्ही आता सर्वे करून बघा सगळा, तुम्हाला माहीत आहे काय नक्कीच राजकारण चालू आहे. प्रचारातला महत्त्वाचं जे लोकांचे प्रश्न आहेत ते मुद्दे साईडला राहिलेत. ह्यांचं राजकारण चालू, रस्ते, लाईट, पाण्याची सुविधा करतो, इतकं तुम्ही तर काय केलं मग? त्यामुळं माझी अशी सर्वांना विनंती आहे सर्व विट्याला जनतेला की आमच्या पॅनल ताकदीने तुम्ही मदत करा, मतदान करा, विजय करा. तुम्हाला विकास काय आम्ही तुम्हाला करून दावतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आणि पंकज भाई यांच्या नेतृत्वाखाली आज विटा नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त आपण इथं जमलेलो आहोत प्रचारानिमित्त. तर ह्या नगरपालिकेच्या व्यवस्थेबद्दल या विटेकर जनतेच्या मनामध्ये खूप असंतोष आहे, खूप राग आहे आणि ह्या प्रस्थापितांच्या विरोधात जनताच हा उठाव करणार आहे. आणि जी काही नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराच्या विकासाच्या नावाखाली जो काही भ्रष्टाचार चालू आहे तो भ्रष्टाचाराबद्दल आम्ही वेळोवेळी पंकज भाई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलनं केली ती आणि आम्हाला खात्री आहे की या उठावाबद्दल जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आम्हाला 2 डिसेंबरला बहुमताने नगराध्यक्षपदाचे उमेदवार रोहिणीताई आणि आमचे जे बाकीचे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार आहेत ते बहुमताने निवडून येतील आणि येणाऱ्या 3 तारखेला नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला जाईल ही आम्हाला खात्री आहे.
आपल्या विटे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हावर पंकजभैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली आपण नगरपालिका इलेक्शनचं काम करतो आहे. आपण पार्टी उभा केलेली आहे. तर या पार्टीमध्ये नगरपालिकेतले जे काय आत्तापर्यंत झालेले जे विषय आहेत हे सोयीचे व सगळ्यांना समजणारे आहेतच, पण आपल्याला सोयीचं जे राजकारण आहे किंवा आपल्या ज्या सोयी करायला पाहिजेत त्या केल्या जात नाहीत. म्हणून पंकजभैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली आपण घड्याळ या चिन्हावर आपण निवडणूक लढवत आहे. तर आपल्या राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हाच्या पूर्ण पॅनेलला आपण सर्वांनी प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे. हे फक्त सगळ्यांनी लक्षात ठेवून आपण घड्याळाचा प्रचार करायचा आहे. धन्यवाद.
आपल्या नगराध्यक्षपदाच्या सौ रोहिणीताई यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि प्रभाग क्रमांक 8 मध्ये श्री सतीश सुतार यांना सुद्धा आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही आमच्या पक्षातर्फे सर्व नागरिकांना मागणी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे आपण निवडणूक लढवत आहोत. नगराध्यक्षपदी रोहिणी ताई जंगम ह्या उभ्या आहेत. ह्यांना नगराध्यक्षपदाचा आपण ह्यांना जास्त मताने लीड देऊन यांना निवडून आणायचं आहे आणि सगळ्या विटाच्या शहराच्या समस्या आपण दूर करायच्या आहेत. यासाठी आपण ही निवडणूक लढवत आहोत आणि सगळ्यांचा आशीर्वाद ह्यांना त्यांच्या पाठीशी असू राहू द्या.
मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.